माय बाई शांताराम, भजे बी केले रे शांती ना.
मग शकुनाबाई सुनील मी आडवा कशी देऊन दिली ती. चुपा शकुनाबाई, शांती आली. करा ना जेवण सुरू. शकुनाबाई कसे लागले हिरव्या मिरचीचे गरम गरम भजे?
शांते तुला सांगू खरंच एवढे चांगले भजे लागू राहिले की असे भजे मी कधीच नाही खाल्ले. खूपच चांगले आले भजे. काय काय टाकलं शांती भजेंदी सांग बरं मला.
हम्म शकुनाबाई सगळे संसार जमत भजे असे. जेवा
तू बस शांते, त्या सुनीले बी बोला. आम्ही अजून सुरू नाही केलं काही जेवण, दोघं बहीण भाऊ आहे ना, फक्त भजेच खाल्ले.
भजे खा, आंब्याचा रस खा. माय सुनीले बोलावतो ना मी. सविता ये बाई, तुम्ही करा दोघं बहीण भाऊ चालू, मी बोलावून आणतो माझ्या सुनीले. शकुनाबाई काय भजे काय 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 अजून आणायला लावतो मी मी. सविता भजी आणतो जरासे गरम गरम. हा हा आणतो आणतो बाबा.
आणि खा शांताराम भजे मग.
चला आता पटापट जेवण आटपले की आईले म्हणतो चला आपण मनीषाची भेट घ्यायला जाऊ. चल ना सविता, ताट नाही वाढलं का तू? हे काय होतं वाढलं नाही म्हणस? आई आता वाढलं मी. आई मी काय म्हणतो, तुम्ही काय करा आता जेवण खाऊन करा. आणि त्या हाताला आई जाऊ की राहू. आईचा फोन आला होता, मनीषाची भेट घ्यायला ये म्हणते. आई चला ना आपण, काय म्हणते मनीषा काय नाही तर भेट घ्यायला जाऊ ना आई. हा चल सविता आता काय कर, ते झालं मी काय कशी बरोबर बोलतो आणि तो फक्त मला हाव हाव म्हणतो. हा हा आई चला. काय म्हणतात आई काय माहीत, हाव हाव म्हणजो. जाऊ दे आता माहीतच पडते काय आता. चल ये सविता लवकर.
सविता ये बस, पाय एक घास नाही घेतला मी तू येपर्यंत. शांतारामले म्हटलं थांब रे, एवढी कष्टाची सून तिला येऊ दे पहिले, मग आपण सोबत जेवण करू.
हा शकून आता मला माहीत आहे तुम्हाला तर लयच कदर येते शकून आता, असेच कदर करत जा हो तुमच्या सुनबाईची. मै कदर करायला एक परी माझी सासूबाई आहे. अरे सविता कोण लवकर लवकर जेवण, संध्याकाळी धकलं पाहिजे ना मग. मला शंकरचा फोन आलता ना, त्याच्या बायकोचाही फोन आलता. आंब्याचा रस आहे संध्याकाळी, मामाले मामीले राजादादाले वहिनीले. तुला आठवणच बोलली मी सांगायची सविता.
कोण सांगत शांती तुले?
अरे शकुनाबाई तुम्ही डायरेक्ट उठून उभे राहिले ताटाकून, कोण असं?
तू बरोबर बोलून राहिली, मी त्या घरी आंब्याचा रस खाल्ला नाही पाहिजे म्हणून. शांताराम कोण घेती बायको, काही ना काही काही ना काही कुसपट काढतच राहते. तुला सांगतो शांताराम, त्या बायकोली मी बरीच दिसत नाही त्या घरी आली बी, समजलं मला.
शांते तू समजू नको, मी त्यासमोर बोलून राहिलो नाही तर मला दिसून नाही राहिलं काही. माझे डोळे उघडे आहेत आणि कानही उघडे आहेत ते बोलणं ऐकायसाठी आणि डोळ्यात मला पायासाठी. तू काय काय करवली त्या भावाचं आणि काय काय नाही मला सगळं माहित आहे. अरे चिंतेजी बाबा याच्याने भाऊ काय लिहिला? नाही नाही तुला त्या भाऊ ते भावजाई तुला सगळं चांगलं दिसते आणि माझी बहीण आली आंब्याच्या रसाले तू जीवावर येऊन राहिली, तू गंमतच पाहून राहिलो मी. नाही नाही शकुनाबाई, बसा बसा बसा. तुमच्यासाठी तर मस्त गरम गरम भजी केले, आंब्याचा रस केला मागा मौलाचा. अरे अशा कशा करता हो?
नाही नाही शांती, तूच खाऊन घेतो आंब्याचा रस, मला नाही पाहिजे.
शकुनाबाई बस ना, पाहून घे. पाय ना, दिसलं तुला आता किती सासरवास आहे मला तर.
हा दिसलं मला, काही सांगायची गरज नाही शांताराम. तर डोसा घेतला त्या बायकोले पहिल्यापासून, आता ते डोक्याच्या खाली नाही उतरत.
शकुना ते तुम्ही जेवण करा आणि आपलं काम करा, आम्हाला दुसरे धंदे आहेत, तुमच्या नांदी लागले आम्हाला टाइम नाही एवढा.
घे रे घे, आता बोलतो तू बायको बोले, आता ते सुनही बोलायला लागले. घे ना आता, त्या सासूना झाला एक आणि तू पडला अलग. हे तुला खाऊ घालते म्हातारपणी, तुझ्या हालाचे बेहाल करते शांताराम, हे पाय ना तू.
शकुनाबाई आता जेवण करायला आले, चुपचाप जेवण करणार आता. काय रे माही तोंड उघडता तुम्ही? हं? काय तोंड उघडता? आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा महागाचे आंबे आणले वाया नाही गेले पाहिजे, लक्षात ठेवा तुम्ही. शांताबाई जो शांताबाई, नाही तर सगळे सगळे आंब्याचा रस हे शांती पिऊन घेईन. तुला माहित नाही की ते गध्यासारखा आंब्याचा रस पिते हे तर. बस बस शकुनाबाई, एवढे पैसे खर्च केले मी. जो जो पहिले आंब्याचा रस नाही तर रसच पिऊन घे शांत शकुनाबाई. पाहि ना राकेशाच्या पोटचे तर पहिलेच आहेत स्वतः दोघं बहीण भाऊ, आणि लोकांना म्हणतात. आई घ्या जेवण करून आपण आपल्याला बाहेर जायला लागते. हा सविता बस.
थांब शांताराम, रस रस खाऊन घेतो मी.
कधी बी पाहिशीन तर दाबून पाहिजे मला, कधी बी पाहिशीन तर. आता तुम्ही मग तोंड उघडता काय? सांगा लोक तोंड उघडता काय की मला चुपचाप जेवण करू देता तुम्ही? मला लय कामधंदे आहेत. पाहिलं तुला किती कामधंदे आहेत तर. सविता काढून काय हो चटक चांगली आता किती दिवसापासून? थांब मग आता. चिंतेजी बाबा सांगा लवकर ती भिंगरी कोण होय? तुम्हाला काय वाटते की शांती भुलली? शांती भुलली नाही, शांतीला कामं होते. शकुनाबाई तुमच्या घरी आलती ना एक दिवस?
मी नाही ऐकत कोणती भिंगरी टिंगरी व्हायचं, मला नाही माहित.
ऐकत नाही कोणतरी कोणतरी आपण झोपू दिलं शोभते भवान गोष्टीला की मला सांगा म्हणून तर पोरगा असा निवडला रिकामचोट घरांदी.
शांते तू बोलू नको बरं, तू म्हणशील मग.
काय करता तुम्ही? काय करता सांगा तुम्ही? कधी बी आल्या घरांदी आमच्या भांडणं लावून देता पहिलपासून. सुनीला शिकवता काय, मला सांगता काय, भावाला शिकवता काय, कोण शिकवता तुम्ही असं?
मला नाही शिकवतायत कोणाले, मी काही मास्तरीन नाही आहो काही शाळा शिकणारे, याला शिकू त्याला शिकू, तू हाच मास्तरीन शिकवतो लोकांले.
तू शांती माया नांदी लागू नको आणि मायावर विनाकारण शक करू नको तू. मै मानली ही बहीण होय ते. बहीणचा बहीणच्या नावाले धब्बा लावता का तुम्ही? हा बहीण पवित्र बंधन असते बहीण भावाचं, आणि तुम्ही काय म्हणता की बहीण होय ते? हे तुम्ही अमोरासमोर झाल्यावरच सांगेन तुम्हाला मी. आज नाही, दहा दिवसानं, महिनाभरानं, दोन वर्षानं गंमत पाहा तुम्ही. आई आई बसा बरं, बोलू नका बरं आई. आई आपल्याला मनीषाच्या भेटीला जा लागते आई. आई बोलू नका आई तुम्ही. तुला माहित नाही सविता किती जहर पिऊन राहिली मी, मनातल्या मनात मनातल्या मनात गुदमरून राहिला माझ्या जीव. पण या माणसाले ना त्या बैले काही फरक पडून नाही राहिला माया. जो आणि मी चाललो जातो कुठे काय एखाद्या देवस्थानवर पुजारी म्हणून राहतो मी, ते तरी काम करा एखाद्या जागी पुजारी म्हणून राहा. हा ना शांती, मी तुला बरा दिसून नाही राहिलो ना. तर ना मी जातो, तू टेन्शन नको घेऊ. तू मस्त आलेशान राहायचो, खाजो पेजो, मस्त जीवन जगजो तू. मी तुला भारी होऊन राहिलो ना, मला माहित आहे ना. सविता तू जेव जेवशील तर, मला काही भूक नाही. खा चांगला आंब्याचा रस, बोट देऊन चांगला. शकून आम्ही जेव बरं तू, आणि चल आपण बाहेर चाललो जाऊ.
शांताराम भजी भजी काय न रस रस पे आणि भाजीन पोळी पोळी दे त्याच्यासाठी. ते ताटातली घेऊन घे, रस घे आणि भजे बी घे.
हा शकुनाबाई तसं कर, आणि चल सायले एखाद्या तीर्थात चाललं जातो मी, आता घरीच नाही येत. आई कुठे चालले आई? काही नाही बाय सविता, असं मन करते चाललं जा घरदार सोडून, सगळं सगळं सोडून चाललं जावा, पण तसंही नाही करू शकत मी. मांग परिवार दिसते, तू दिसत, त्या पोरगा पोरगी, चिंट्याचं लग्न राहिलं, रिंकू. नाही तुला सांगतो या माणसाच्या हाताखाली जगणं म्हणजे महामूर्खपणा आहे. आई सगळं बरोबर होते, काही काळजी नका करू तुम्ही. तुम्हाला म्हटलं राजाजीला सांगा, काही सांगत नाही मी कोणाला, येतो मी. आई तुम्ही म्हणा ना मनीषाला भेटायला जाऊ म्हणून, झाली का ती तयारी? तू कर ना कामं, आलीस मी तोपर्यंत हे दोघं बहीण भाऊ खाऊन सट राहतात. ठीक आहे मग या लवकर. आई मला वाटते झाबर मामाच्या घरी गेले. चल आता हे शकून त्याला बी लवकर रवाना करावं लागेल घरी, नाही तर अजून डोकं खात बसेन घरांदी. कुठे गेली काय माहीत, जरावर थांबली की बाई चक्कर मारते काय तर. अरे मामीजी कुठे गेले? चल मीच देतो चहा करून माधुरीले, काही नांदी नाही लागत कोणाच्या.
चल माधुरी आवाज येईन, कुठे गेली आई कुठे गेली आई? आता चार बाया बोलून राहिल्या, आपले मन होते बोलायले. अरे जाऊ बा, काय पाहिजे?
माधुरी चहा चहा करू राहिली ना किती वेळची, कुठे गेलते तुम्ही?
काही नाही, इथेच होती, आलीच मी चहा घेऊन.
जरा हिंडणं फिरणं कमी करा.
कुटाणाच करत बसायचा, हिंडणं फिरणं कमी करा. चल चहा करतो, मला बी चहाची हवा बघाली आता, मी बी पितो चहा.
चल ना, सविता गेलती ना माधुरीला भेटायला, सविता बसलेली आहे बे. सविताला विचारून पाहतो ना तिची आई काय म्हणे काय नाही. झापरू जरा नाराजच दिसला मला.
अरे शांताबाई गेले का शांताराम भाऊ वावरात?
नाही नाही घरीच आहेत ना, त्याची बहीण आली ना, मस्त आंब्याचा पाहुणचा जेवण चालू आहे, जा ना तुम्ही.
बापा रे लवकरच आणला.
तसं नाही सखाराम भाऊ, महाग असले की गोड असतात ना, स्वस्त झाले की ते आंबट होतात मग, म्हणून जा घरी जा. सविता कुठे गेली? सविता
आली आली.
सविता विचारतो ना, झाबरू जरा नाराज दिसला, काय झालं काय नाही तर. अ सविता, माय बाई शांताबाई आली का तू? मी त्या घरी येऊन राहिली होती शांताबाई. खरंच सविता, म्हणून तर मी त्या घरी आली. तू गेलती ना काल झाबरूच्या घरी? अन का सविता, मला झाबरू जरासा नाराजच वाटला, काय झालं काही सांगितलं का तुले? माय बाई शांताबाई तुला माहीतच नाही, पाहिजे पाहिजे मैसून आहे की माहिती आहे? माधुरीची आई, माधुरीच्या इकडे शांताबाई काहीच लक्ष देत नाही, कोण काय माहीत. माय बाई कोण सविता? नाही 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 नाही, कोणती आई कोणा पुरुषाक लक्ष देत नाही का सविता? काही सांगतो तू. पाय मग तुला खरंच नाही वाटत शांताबाई. तू एक काम कर, तू माधुरीला विचारून पाहिजे, नाही तर मग झाबरूला विचारतो तू, काहीच लक्ष देत नाही. माय बाई कहू ना सविता, तू म्हणते तिच्या आईले मग काय झालं, कहून कहून लक्ष देत नाही? मला सांगितलं नाही झाबरून ना, माधुरीनं बी सांगितलं नाही. आता बरं तिला जाऊ दे, तिची आई होय, पण झाबरून सांगायला लागत होतं का नाही? शांताबाई त्याला असं वाटलं तुला टाईम नसेल भेटला सांगायसाठी. त्या दिवशी माहीत आहे तुला, माहीत नाही झाबरू तुझ्या घरी आला होता, शांताराम भाऊ त्याले दारातूनच गोष्टी सुनून अंधाळून दिलं घरी, शांताबाई हाकलून दिलं. खरंच काय सविता? हम्म बरोबर आहे ना. बाजारी आला असेल तर आणि बहीण येत होते ना आंब्याच्या रसासाठी, मग मी निघून जात होते आणि कुटाणा कोण करत होतं मग. बरोबर आहे सविता, मला माहीत नाही बाई. मग झाबरू माझ्या घरी आला व मला सांगे, लढत पडत जायतो. सविता तू फोन करते मग? नाही ना माय, झाबरून आल्यावर मग मला नेलं ना, मी त्याच्या घरी गेली. थांब मग आता जातो मी माधुरीच्या आईले म्हणण्यासाठी. आता तिची सोय ना कशी, पुढे बिमार पडत जाईन ना मग, याले भारी जाईन झाबरुली, ते येईन का इले दवाखान्यासाठी. शांताबाई थांब थांब थांब, चल सविता पुराया सहित चल, तू चल माझ्यासोबत. नाही शांताबाई आताच म्हणू नको तिले, बिचारी डिलिव्हरीची बाई आहे घरांदी, तिले काय करतो तू बाहेर भाजीपाला याच्या त्याच्या निमित्तानं बोलावतो तिले बाहेर. थांब दोन चार दिवस होते. सविता ते अशीच पाहिन ना मग, अजून तर बारशाचा कार्यक्रम राहिला, कार्यक्रम आणली बी ते काही आपल्याला करू करू देणार नाही. माझ्या घरी बी माणूस काही सुचू देत नाही सविता, काय सांगू तुले, न सांगितलंच बरं. पाहून घ्या मंडळी, पाहून राहिले ना तुम्ही, तुमचे साथ आहे शांताबाईले. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. आता उद्याच्या भागात आपण माधुरीची आई पाहू, कोण आहे काय आहे, कोण असे करते, तिचा प्रश्न सॉल्व्ह करून टाकू. चला मग आता आपण वाढदिवसाला यांचे नावं घेऊ. ईशा नाईक, वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. इंदू नरडे वरोरा, तुम्हाला पण वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. मेघा चाटे हिंगणा, अर्चना कडक, राजेश काळे यांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुषमा तुबडे यांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रियंका पूजाताई सोईतकर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असा चॅनल Subscribe करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. उद्याच्या भागात माधुरीच्या आईचा चांगला बँड वाजते, मग पाहायला विसरू नका.